तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी ऋतिक क्षीरसागर आपल्या चॅनल तुमचं स्वागत करतो. तर मंडळी आज आपण आलेलो आहे कालव्याच्या गोल्यांना. तर मित्रांनो आजची video ही खतरनाक होणार आहे. तर हे बघा पाटील आपल्यासोबत आलेला आहे, अथर्व पाटील, आणि तिकडे आहे राज म्हात्रे. त्यांनी जरा गरले टाकलेलं आहे, पाणी असंच आलेलं आहे. तर मित्रांनो कालव्याचे गोले किती भेटतात आज बघूया आपल्याला, आणि त्याची recipi सुद्धा दाखवणार आहोत. तर चला कालव्याचे गोले काढायला जाऊ. हे बघा असे असतात कालव्याचे गोले, याच्या आतमध्ये गोला असतो मित्रांनो, एकदम चविष्टदार असतो, याला खायला सुद्धा मजा येते. हा बघा पहिला आणि एक अजून एक भेटलेला आहे. पाणी बघा मंडळी किती भरते लवकर. आम्ही जरा लेटच आलो आज म्हणून पाण्यात आहे तरी खोलतो ते.
थांबा, हा बघा मित्रांनो, बघा तोरच आहे. हा बघा गोला आहे त्याला दोन तीन. हा बघा आपल्याला
त्या मंडळी राजनी पाण्यात जाऊन खारलेला आहे. हो बघा याला दो चारक तरी गोले असतील, त्याला घेऊया. वाहन बघ बेकार वाहन आहे,
याला काय आहेत
दोन आहेत ते.
बेकार वाहन आहे.
काय नाही दुसरं. मित्रांनो भेटलेला आपल्याला बघा गोला आहे त्याच्यात, तोर आहे मोठी थोडे, बघा दोन तीन आहेत चालतील. होते इथं. एक मिनिट थांब, मी पास आहे.
उठ उठ उठ.
हे बघा मित्रांनो तोर भेटलेले आपल्याला, याच्यात आहेत कालवे.
हा बघा मित्रांनो, खारे दिवस झालेला आहे.
मित्रांनो हे बघा याला कालवे आहेत.
हा बघा खारे दिवर कसला आहे.
तर मित्रांनो इकडे बघा याला कालवे आहेत. हे बघा तोर काढले आम्ही. तर घेते हे बघा वजन किती आहे
थांब, फेकू नको.
मंडळी. आपला पहिला गोला काढलाय. हा बघा तोडतो आम्ही डायरेक्ट. हा बघा मस्त आहे, त्याला तोडत तोडत घेतोय. बघा तोर आहे मस्त. हे बघा इकडे आहे तोरी बऱ्याच. मंडळी तोडून घेता आता, कारण का जोर बघा किती भरते फास्ट एकदम. आपण तिकडे गरले पण टाकले, ते पण जाऊ नंतर तुम्हाला दाखवतो बघायला. हे बघा तोडते, डायरेक्ट त्याला घेऊया आपण. तुम्हाला recipi दाखवतो नंतर. त्या कालवांची मस्त एक नंबर लागते recipi.
तुम्ही तुम्ही काढा इथं, मी फोडतो.
तर मंडळी कालव्याचे गोले आपले काढून झालेले होते तिकडे, तर तुम्हाला पाहायला भेटेल. तर मंडळी कालव्याचे गोळे काढून झालेले आहेत, आता आपण घरी आलेलो आहे ते फोडण्यासाठी. तर मंडळी आता कसे फोडतात तुम्हाला दाखवतो, नंतर आपण recipi सुद्धा करणार आहोत. तर आजची video ही खूप खतरनाक झालेली आहे, म्हणजे होणारच आहे. तर मंडळी video कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि video लाईक करायला विसरू नका. तर मंडळी चला,
कालवा धुवता.
मंडळी
हे बघा मित्रांनो, कालवा एवढे भेटलेले आहेत आपल्याला. आता ते फोडू आपण, त्याच्यातलं गोला काढून recipi करू. चला आता धुवून दाखवतो तुम्हाला.
हे बघा एवढी भेटलेले आपल्या कालवाला. आज आपला कालवण होणार आहे. हे बघा असे असतात कालवा, त्याच्या आतमध्ये गोल असतं. हे बघा फोडलेला आहे एक आपल्या अथर्वने.
दाखवतो तुम्हाला.
हे बघा गोले,
हा बघा मित्रांनो
हे बघा.
गोला, हा बघा याच्यात गोला असतो.
तर मंडळी आता दाखवतो तुम्हाला फोडतानाच. बघा अथर्व आपला फोडतोय,
तर मित्रांनो मी पण फोडून घेते, टाइम नको.
राज पण बोलतोय, मी पण फोडतोय, कारण आता खूप दमायला झालं तिकडे, कारण आमचे हातबीत फाटलेले, कारण तिकडे जाम हे आता खरपा असतात ना. बघा हे बघा आज हे, हे मित्रांनो चविष्ट असतात खायला. आणि आता यांचाच आपण recipi बनवणार आहोत.
हा बघा मित्रांनो, हा बघा गोला
हे बघा राजनी काढलाय गोला,
बारीक आहे थोडेसे, कारण का आम्ही पाणी भरलेला गेलतो.
पाणी भरलेलं, कारण आम्ही जरा लेटच गेलो आज, कारण वेळ झाला खूप. या मंडळी आम्ही मोठा आहे बोलते गोला.
मोठा आहे हा गोला. हा बघा,
हा बघा काम पचास आहे. हो बघा
बघा गोला.
अथर्व पण फोडतोय, बघा कशी फोडतोय कालवाचे गोले. मित्रांनो हे काढायला लय लय मेहनत लागते, कारण हात बीत फाटलेत आमचे. आता दाखवतो तुम्हाला नंतर. हे बघा हात यो मोठा आहे, चांगल्या साईजचा आहे बघा गोला. आपल्याला आता
अरे हातच फाटला. ए बाईला त्या हातात त्या हातात त्या हातात कोयता मारतेस ना. आता बघा फोडते. हो हो, चांगलाच निघलाय गोळा.
आणि अथर्वला टेक्निक आहे आपल्या, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत त्याच्यासोबतच जातो, कारण तो झोलीचा मास्टर आहे. तो बघा, पाहू शकता. त्याला सगळं माहिती आहे. याचा हात फाटला, आता दादा फ्रॅक्चर झाले तर फोडतात का नाही काय माहित. हे बघा, माझे सुद्धा फाटलेले आहे.
आता तुम्हाला जास्त दाखवत नाही फोडताना, अजून जास्त आहे, तर दाखवतो तुम्हाला डायरेक्ट recipi. चला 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 मित्रांनो, तुम्हाला जास्त दाखवत नाही फोडताना, कारण का आम्हाला टाईम नाही जास्त. फोडून येतो, जाम येतो कालवे बघा, शिल्लक आहे अजून. मित्रांनो, मला एक recipi दाखवतो, कशी recipi बनवतात ती. चला.
मित्रांनो तर आपले कालवच्या गोल्याची recipi चालू आहे. तर बघा तेल टाकलंय आता, आणि तो कालवचं गोला टाकायला याच्यात हळद मसाला लावून तेल टाकून झालाय. आता कालवचं गोला घेऊन येतो मित्रांनो.
पहिले फोडणी देता तुमचं वापर.
हा बघा हिंग गेलाय याच्यात टोपात.
तेल तापला नाही बोलतो. आता आपण हळद टाकले मित्रांनो.
आता हळद टाकते. हा बघा मित्रांनो आम्ही ते कापलेलं आहे. हा बघा आला आला टाकलाय,
आला लसूण टाकलाय,
पली यांचा पली.
आला लसूण टाकलाय मित्रांनो. आता आता फोडणी देऊ आपण मस्तपैकी.
साफ कर.
मित्रांनो हे बघा पली फिरवता. आला लसूण आपला हे झालाय, कारापलाय थोडा.
हे पकडा, मी धरून ठेवतो, पकड.
मित्रांनो थोडासा तेल टाकते, कमी झालं तेल. मित्रांनो आता थोडा मसाला टाकलाय.
थोडा ना जास्त.
मित्रांनो हे बघा कालवे आपले फोडलेले कालवे मित्रांनो.
आता हे बघा,
बघा त्यांना फोडणी देता पहिले. हा बघा
ते इकडे तू धर यार.
पूर्ण, हा बघा फोडणी देतो पूर्णपणे.
अरे कोसलं की त्याला पकडा
अरे फडका धर,
अरे जलतय तो,
पकडा पकड पकड.
कसा काय जमते तिकडून धर, तिकडून धर, नाही तर
आग येते हो त्याच्यावर,
अरे आग येते त्याच्यावर.
तिथून.
हे बघा मित्रांनो कालवे आपले.
लवकर झालं झालं लो झालं जल.
मित्रांनो बघा घाटल ते थोडासा, त्याच्यात येईन पाणी थोडासा. आजची मित्रांनो video खूप मजा येईल बघायला तुम्हाला, कुठे स्किप करू नका video मध्ये. बघा कालवण पण बनवलं आपण recipi.
तेल डबल बोल.
तर मंडळी आता पाणी टाकलाय बघा, असा खतरनाक दिसतोय बघा कालवण, रंग पण आलाय लाल लाल. आता बटाट टाकतोय बघा, जास्त बटाटे नाही टाकायची पण आम्ही टाकतोय.
शेंगा टाकू, हे शेंगा टाकत्या
मीठ.
थांब जरा.
म्हणजे साईज बघा मित्रांनो, साईज व त्यांची किती कशी झाली आहे मित्रांनो.
चल जेवायला झाला.
इथं चालू का?
चालूच आहे.
तर मित्रांनो या बघा शेंगा आल्यात, इथं शेंगा टाकायच्यात. शेंगा टाकून झाल्यात. कालवण आपला रेडी होईल थोड्या दिवसात, पंधरा मिनिटं लागतीलच. बघा झालाय रेडी. तर मित्रांनो वांगे गेले त्याच्यात, आता सगळा ओके मध्ये झालाय आपला. तर आता आपण ठेवू उकवलेसपर्यंत. तर मित्रांनो बघा टॅमॅटो आला याच्यात, मस्त झणझणीत कालवण होईल. तर बघा खाताना तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हा बघा खडा मीठ टाकते.
बिफोर अजून लागेल.
मोठा मीठ आहे बघा. तर मंडळी झणझणीत कालवण झालेलं आहे बघा, लाल लाल रंग झालेला आहे.
पली दे पली दे पली दे
आज कालव्यांचा कालवण केलाय मित्रांनो.
पली दे पली दे.
काम पाचास आहे आणि यांना चव चव पण जाम असते.
टेस्टसाठी.
टेस्टसाठी बघा आला लसूण पेस्ट टाकतोय, पाहू शकता तुम्ही. हे बघा.
तर ती ताटली नाही जरा ती
मित्रांनो
मित्रांनो हा बघा उकल आलाय कालवणाला, तर मस्त झणझणीत झालाय कालवण बघा. तर याच्यात खोबरं अजून जायचं आहे.
बटाट शिजला काय बघ राज.
मित्रांनो बटाट शिजलाय का
उलाटशीन हो, उलाटशीन पकड जर.
अरे पकड धरे बाबा, डोका खाऊ नको.
बघूया.
त्याला आल्यावर तीन वेळा सांगितलं मी.
हो ठेव आता.
तर मित्रांनो हा बघा कालव्याच्या गोल्यांचा कालवण आपला रेडी झालाय आणि त्याच्यासोबत भात आहे, त्याच्यासोबत खाऊ आपण. चला.